नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खरीप पीक विमा 2025 भरणे सुरू झालेला आहे. तरी आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नसेल त्यांनी लवकरात लवकर येऊन पीक विमा भरून घेणे. जर पीक विमा भरण्यासाठी काही अडचण येत असल्यास मी वरती नंबर देईल, त्या नंबरवरती संपर्क साधा. आम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील पीक विमा भरून देतो. आधी पावती मिळे नंतर पैसे पाठवा. पैशाचे काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला असं काही अडचण वाटत असली तर बिनधास्त फोन करा. पीक विमा भरण्यासाठी मला आधार कार्ड, बँकेचे पासबुक, सातबारा आणि एकूण जमीन दाखला आणि फार्मर ID हा कंपल्सरी आहे. जर आपण आतापर्यंत फार्मर ID काढलेला नसेल तरी मी आपल्याला तो काढून देईल व आपला पीक विमा भरून देईल. तरी सर्वांनी लवकरात लवकर आपला पीक विमा भरून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू शेतकऱ्यांपर्यंत हा माझा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.